या व्हिडिओमध्ये आपण व्यवसायाशी संबंधित सर्व समस्यांवर Ho'oponopono प्रार्थनेद्वारे उपचार करणार आहोत. सुरू करूया. प्रिय व्यवसाय, मला माफ कर, मी तुला पुरेसा वेळ दिला नाही. कृपया क्षमा कर, माझं लक्ष इतरत्र गेलं. धन्यवाद, तू तरीही मला तरीही तू चालू राहिलास. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझं स्वप्न आहेस. माझ्या प्रिय व्यवसाय, मला क्षमा कर, मी सुरुवातीला तुला गंभीरतेने घेतलं नाही. माफ कर, मी तुला दुर्लक्षित केलं. धन्यवाद, तू मला संयम शिकवलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला आत्मविश्वास देतोस. माझ्या प्रिय व्यवसाय, माफ कर, मी आर्थिक नियोजन नीट केलं नाही. क्षमा कर, मी गोंधळ केला. धन्यवाद, तू मला शिकवतोस कसं सुधारायचं. आभारी आहे कारण तू मला स्थैर्य देतोस. माझ्या प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं. क्षमा कर, मी त्यांना वेळेत उत्तर दिलं नाही. धन्यवाद, तू मला संवादाचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला वाढवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी नवीन कल्पना आणल्या नाहीत. क्षमा कर, मी बदलांना घाबरलो. धन्यवाद, तू मला नवीन विचारांची संधी देतोस. आभारी आहे कारण तू माझं भविष्य आहेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी टीमला प्रेरणा दिली नाही. क्षमा कर, मी त्यांचा आदर केला नाही. धन्यवाद, तू मला टीमवर्कचं सामर्थ्य दाखवलंस. आभारी आहे कारण तू मला लोकांशी जोडतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी वेळेवर डेडलाईन पूर्ण केली नाही. क्षमा कर, मी वेळ वाया घालवला. धन्यवाद, मला वेळेचं महत्त्व शिकवण्याबद्दल. आभारी आहे, तू मला शिस्त लावतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी खर्चावर नियंत्रण ठेवलं नाही. क्षमा कर, मी पैशांचा अपव्यय केला. धन्यवाद, मला पैशाचं मूल्य समजवण्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला समृद्धी देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी पुरेशी मार्केटिंग केली नाही. क्षमा कर, मी तुला जगासमोर मांडलं नाही. धन्यवाद, तू मला धाडस शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला लोकांपर्यंत पोहोचवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांना महत्त्व दिलं नाही. क्षमा कर, मी त्यांची गरज ओळखली नाही. धन्यवाद, तू मला ऐकण्याची कला शिकवलीस. आभारी आहे कारण तू मला लोकांचं प्रेम मिळवून देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझी उत्पादने वेळेत सुधारली नाहीत. क्षमा कर, मी त्यांची गुणवत्ता कमी केली. धन्यवाद, तू मला दर्जाचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला उत्तम बनवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी स्पर्धकांचा अभ्यास केला नाही. क्षमा कर, मी त्यांना कमी लेखलं. धन्यवाद, तू मला नम्र राहायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला सजग ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी कर कर्मचाऱ्यांचा योग्य वापर केला नाही. क्षमा कर, मी त्यांची क्षमताच ओळखली नाही. धन्यवाद, मला व्यवस्थापन शिकवण्यासाठी. आभारी आहे कारण तू मला जबाबदारी देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी वेळोवेळी तुझ्या प्रगतीची चाचणी केली नाही.
क्षमा कर, मी अंदाजांवर काम केलं. धन्यवाद, तू मला योजना शिकवलीस आणि नियोजन शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला स्पष्टता देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी भीतीमुळे गुंतवणूक केली नाही. क्षमा कर, मी संधी गमावल्या. धन्यवाद, तू मला जोखीम घेणं शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला धाडसी बनवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी स्वतःवर शंका घेतली. क्षमा कर, मी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद, मला आत्मविश्वास परत दिलास. आभारी आहे कारण तू मला सामर्थ्य देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मला सोशल मीडियाचा योग्य वापर मी केला नाही. क्षमा कर, मी तुझं प्रमोशन केलं केलं नाही. आणि धन्यवाद, मला डिजिटल जग दाखवलंस, मला हे शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला आधुनिक ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझं नेटवर्क वाढवलं नाही. क्षमा कर, मी लोकांशी संपर्क केला नाही. धन्यवाद, मला नेटवर्किंगची ताकद दाखवण्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला नाती जुळवायला शिकवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी संकटाच्या काळात शांत राहिलो नाही. क्षमा कर, मी घाबरलो. आणि धन्यवाद, तू मला संयम शिकवलास. मी आभारी आहे कारण तू मला स्थिर ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी निर्णय घेण्यात वेळ लावला. क्षमा कर, मी विलंब केला. धन्यवाद, तू मला तत्परता शिकवलीस. आभारी आहे कारण तू मला पुढे नेतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझी ब्रँड ओळख मजबूत केली नाही. क्षमा कर, मी ब्रँडिंगकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला ओळख निर्माण करायची ताकद दिलीस. आभारी आहे कारण तू मला वेगळं पण दिलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्या यशाचं सेलिब्रेशन केलं नाही. क्षमा कर, मी छोट्या विजयांकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, मला आनंदाचा अर्थ शिकवण्याबद्दल. धन्यवाद, आभारी आहे कारण तू माझा अभिमान आहेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी चुका केल्या, स्वतःला दोष दिला. क्षमा कर, मी शिकण्याची संधी गमावली. आणि धन्यवाद, तू मला चुका शिकारायला स्वीकारायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला घडवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी मा योग्य किमतीचं मूल्य ठरवलं नाही. क्षमा कर, मी स्वतःचंही मूल्य कमी केलं. धन्यवाद, मला योग्य किंमत मिळवायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला आदर देतोस. तुझ्यामुळे मला आदर मिळतो. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी नफ्यावर लक्ष केंद्रित केलं नाही. क्षमा कर, मी फक्त टिकून राहण्यावर भर दिला. धन्यवाद, मला समृद्धीच्या दिशेने नेण्याबद्दल. तू नेलंस म्हणून. आभारी आहे कारण तू मला भरभराट देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी मार्केट रिसर्च केला नाही. क्षमा कर, मी अंदाजांवर काम केलं. धन्यवाद, मला संशोधनाचं महत्त्व शिकवण्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला बुद्धिमत्ता दिलीस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांचा विश्वास टिकवला नाही. क्षमा कर, मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही. धन्यवाद, मला प्रामाणिकपणाचं मूल्य शिकवण्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला विश्वासार्ह बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझं नाव स्वच्छ ठेवलं नाही. क्षमा कर, मी प्रतीक्षेकडे दुर्लक्ष केलं.
धन्यवाद, तू मला चांगली प्रतिमा राखायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझा सन्मान आहेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासाठी स्पष्ट ध्येय ठरवलं नाही. क्षमा कर, मी दिशाहीन झालो. धन्यवाद मला उद्दिष्ट दिल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला दिशा देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासाठी नवीन तंत्रज्ञान वापरले नाही. क्षमा कर, मी जुन्या पद्धतींवरच अडकून राहिलो. धन्यवाद मला आधुनिकता शिकवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला पुढे नेलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी पुरेसे प्रशिक्षण घेतलं नाही. क्षमा कर, मी कौशल्य वाढवलं नाही. धन्यवाद मला नवीन शिकण्याची प्रेरणा दिलीस. आभारी आहे, कारण तू मला हुशार बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्या दीर्घकालीन आराखड्याकडे दिल- लक्ष दिलं नाही. क्षमा कर, मी फक्त आजवरचाच विचार केला. आभारी आहे मला भविष्याचं नियोजन शिकवण्यासाठी. धन्यवाद आणि तू मला स्थिर ठेवतोस म्हणून आभार आहे. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझ्या कामाचा ताण नीट सांभाळला नाही. क्षमा कर, मी माझ्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद मला संतुलन शिकवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला शांत ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुला वेळ वाया घालवणाऱ्या कामांमध्ये अडकलो. क्षमा कर, मी महत्त्व माझ्या स्वतःचं महत्त्व विसरलो. धन्यवाद मला प्राधान्यक्रम शिकवल्याबद्दल. प्रेम करतो मी तुझ्यावर, कारण तू मला लक्ष केंद्र माझ्यावर लक्ष केंद्रित ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी योग्य भागीदार निवडला नाही. क्षमा कर, मी चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला. धन्यवाद मला योग्य लोक ओळखायला शिकवण्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला सुरक्षित ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझ्या मर्यादा ओलांडल्या नाहीत. क्षमा कर, मी सुरक्षित क्षेत्रात राहिलो. धन्यवाद मला सीमा पार करायला शिकवण्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला प्रगती करून देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी आर्थिक नोंदी नीट ठेवल्या नाही. क्षमा कर, मी पारदर्शकता राखली नाही. धन्यवाद मला प्रामाणिक राहायला शिकवण्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला स्वच्छ ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी संधी मिळाल्यावर निर्णय घेतला नाही. क्षमा कर, मी वेळ वाया घालवला. धन्यवाद मला तात्काळ कृती करायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला वेगवान बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासाठी प्रेरणादायी कथा तयार केल्या नाही. क्षमा कर, मी लोकांना प्रेरित केलं नाही. आणि धन्यवाद मला प्रभावी संवाद शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला प्रेक्षकांसोबत जोडतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी संकटाचा अंदाज घेतला नाही. कृपा कर, क्षमा कर, कारण मी तयारी केली नाही. आणि धन्यवाद तू मला सजग राहायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला तयार ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांना परत बोलवलं नाही. क्षमा कर, मी फॉलोअप केला नाही. धन्यवाद मला सातत्याचं महत्त्व शिकवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला नाती टिकवायला शिकवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझ्या क्षमतेपेक्षा जास्त वचन दिलं. क्षमा कर, मी अपेक्षा तोडल्या. आणि धन्यवाद तू मला प्रामाणिक राहायला शिकवलेस. आभारी आहे, कारण तू मला विश्वासार्ह बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासाठी प्रेरणादायी कार्यक्षेत्र तयार केलं नाही. क्षमा कर, मी ऊर्जा कमी केली. धन्यवाद तू मला चांगलं वातावरण शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला प्रेरणा देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांच्या भावनाकडे लक्ष दिलं नाही. मला क्षमा कर, मी त्यांचा त्यां फक्त व्यवहार समजलो त्यांना.
धन्यवाद मला सहानुभूती शिकवण्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला मानव बनवून ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी स्वतःच्या सतत सुधारणा केली नाही. क्षमा कर, मी स्थिरावलो. धन्यवाद, तू मला वाढीचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला चांगलं बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी कमी किमतीत मूल्य ठेवलं म्हणून. क्षमा कर, मी माझा सन्मान केला नाही. धन्यवाद मला योग्य मिळून मूल्य ठेवायला मिळवायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला मान देतोस. तुझ्यामुळे मला मान मिळतो. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुला तुझ्या ओळखीच्या ब्रँडिंगला लक्षच दिलं नाही. क्षमा कर, मी तुझं नाव सुरक्षित ठेवलं नाही. धन्यवाद मला बौद्धिक संपदा महत्त्वाची आहे हे शिकवण्यासाठी. आणि <clears throat> आभार कारण तू मला खास ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी लोकांशी चुकीच्या पद्धतीने वागलो. क्षमा कर, मी त्यांना गमावलं. धन्यवाद, तू मला चांगली नाती राखायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला जोडतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांचा अभिप्राय घेतला नाही. क्षमा कर, मी सुधारण्याची संधी गमावली. धन्यवाद, तू मला ऐकायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला विकसित करतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझा योग्य प्रचार केला नाही. क्षमा कर, मी ज मी जगाला तुझी किंमत दाखवली नाही. धन्यवाद मला बोलायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला आवाज दिलास. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्या यशाचा आनंद साजरा केला नाही. क्षमा कर, मी फक्त तक्रारी केल्या. धन्यवाद मला आनंदाचं महत्त्व दाखवलंस. आभारी आहे कारण तू मला अभिमान देतोस आणि तू माझा अभिमान आहेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी स्पर्धेला घाबरलो. क्षमा कर, मी माझी किंमत विसरलो. धन्यवाद मला ताकदीची जाणीव करून दिल्याबद्दल. आभारी आहे कारण तूच मला प्रगतिशील ठेवलंस, मला वाढवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी चुकीचे लोक नेमले. क्षमा कर, मी त्यांची योग्य निवड केली नाही. धन्यवाद, तू मला चांगल्या टीमचं मूल्य शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला योग्य लोकांशी भेटवून घालून दिलीस आणि मला भेटवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी जास्त कर्ज घेतलं. क्षमा कर, मी आर्थिक शिस्त पाडली नाही. धन्यवाद, तू मला पैशाचं शहाणपण शिकवलंस आणि आभारी आहे कारण तूच मला स्वतंत्र ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी अनावश्यक ताण घेतला. कृपया मला क्षमा कर, मी काळजी घेतली नाही. धन्यवाद, तू मला संतुलन शिकवलंस म्हणून. आभारी आहे कारण तू माझं जीवन सुधारतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी मोठ्या स्वप्नांना मर्यादा घातल्या. क्षमा कर, मी माझं मोठं विचार केला नाही. आणि धन्यवाद तू मला अमर्याद शक्यता दाखवल्यास. आभारी आहे कारण तू माझा दृष्टिकोन वाढवलास. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी मार्केटच्या ट्रेंडकडे लक्ष दिलं नाही. क्षमा कर, मी मागे पडलो. धन्यवाद मला अपडेट राहण्याचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला आधुनिक ठेवलंस, आधुनिक बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी कठीण निर्णय घेण्यात वेळ घालवला. क्षमा कर, मी कृती लांबवली. धन्यवाद मला धाडस शिकवण्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला नेता बनवतोस. व्यवसाय, मला माफ कर, मी नकारात्मक लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. क्षमा कर, मी स्वतःवरच शंका घेतली. धन्यवाद, तू मला आत्मविश्वास परत दिलास. आभारी आहे कारण तू माझा आधार आहेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांशी जास्त जोडलो नाही. क्षमा कर, मी त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्नच केला नाही.
धन्यवाद, तू मला नाती बांधायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला लोकांचा विश्वास मिळवून दिलास. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्या ब्रँडची ओळख मजबूत केली नाही. क्षमा कर, मी सातत्य ठेवले नाही. धन्यवाद, तू मला ओळख निर्माण करायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझं नाव निर्माण करतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझं कौशल्य वाढवलं नाही. क्षमा कर, मी स्वतःला अपडेट केलं नाही. धन्यवाद, मला नवीन शिकण्याची सवय लावलीस. आभारी आहे, कारण तू मला सतत प्रगती करायला लावतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर मला माझ्या वेळ चुकीच्या लोकांमध्ये मी घालवला म्हणून. क्षमा कर की मी प्राधान्य योग्य दिलं नाही म्हणून. धन्यवाद, तू मला फोकस करायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला उत्पादक ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी नफ्याची योग्य योजना केली नाही. क्षमा कर, मी फक्त खर्च केला. धन्यवाद, तू मला बचत आणि गुंतवणूक शिकवलीस म्हणून. आभारी आहे, कारण तू माझं भविष्य सुरक्षित करतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी हार मानण्याचा विचार केला. क्षमा कर, मी तुला सोडून जाण्याचा विचार केला. धन्यवाद, मला चिकाव चिकाटी शिकवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला कधीही हार मानू देत नाहीस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांशी पुरेशी सेवा दिली नाही. क्षमा कर, मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही. धन्यवाद, तू मला सेवावृत्ती शिकवलीस. आभारी आहे, कारण तू मला लोकांचे आशीर्वाद मिळवून the less. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझी उत्पादने सेवा सुधारली नाही. क्षमा कर, मी माझे बदल टाळले. धन्यवाद, तू मला इनोव्हेशनचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला सर्जनशील ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी योग्य दर लावला नाही. क्षमा कर, मी स्वतःचं मूल्य कमी केलं. धन्यवाद, तू मला माझ्या कामाचं खरं मूल्य समजवलंस. आभारी आहे, कारण तू मला योग्य मोबदला देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी खूप काम घेतलं आणि विश्रांती घेतली नाही. क्षमा कर, मी माझं आरोग्य धोक्यात टाकलं. धन्यवाद, मला संतुलन शिकवण्यासाठी. मी आभारी आहे, कारण तू मला निरोगी ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी फक्त नफ्यावर लक्ष दिलं. क्षमा कर, मी मूल्य निर्माण केलं नाही. धन्यवाद, मला इतरांना मदत करायला शिकवण्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला योगदान देण्याची संधी देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझं नेटवर्क वाढवलं नाही. क्षमा कर, मी लोकांशी संवाद साधला नाही. धन्यवाद, मला कनेक्शनचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला योग्य लोक भेटवलेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तक्रारींकडे दुर्लक्ष केलं. क्षमा कर, मी त्यावर त्वरित उपाय केला नाही. धन्यवाद, मला ऐकण्याची ताकद दिल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू ग्राहकाचं मन जिंकायला शिकवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी चुकीची जाहिरात केली. क्षमा कर, मी स्पष्ट संदेश दिला नाही. धन्यवाद, तू मला स्पष्टता शिकवलीस म्हणून. मी आभारी आहे, कारण माझं नाव लोकांपर्यंत तुझ्यामुळे पोहोचतंय. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझ्या टीमचा उत्साह वाढवला नाही. क्षमा कर, मी त्यांना प्रोत्साहन दिलं नाही. धन्यवाद, मला नेतृत्व कला शिकवण्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला प्रेरणादायी नेता बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेतलं नाही. क्षमा कर, मी जुन्या पद्धतींना चिकटलो. धन्यवाद, तू मला लवचिकता शिकवलीस. आभारी आहे, कारण तू मला टिकवून ठेवलीस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी वेळेवर काम पूर्ण केलं नाही.
क्षमा कर, मी डेडलाईन पाळल्या नाही. धन्यवाद वेळेचं महत्त्व शिकवल्याबद्दल. धन्यवाद, तू मला वेळेचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला शिस्त लावतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी स्पर्धा स्पर्धकांचा अभ्यास केला नाही. क्षमा कर, मी फक्त माझ्या पद्धतीवरच अवलंबून राहिलो. धन्यवाद, तू मला तुलना शिकवलीस. आभारी आहे, कारण तू मला सुधारायला मदत केलीस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी अनावश्यक खर्च केला. कृपा कर, मी योग्य बजेट तयार केलं नाही म्हणून क्षमा कर. धन्यवाद, तू मला नियोजन शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला आर्थिकदृष्ट्या मजबूत ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी डिजिटल तंत्राचा उपयोग केला नाही. क्षमा कर, मी नवीन साधनं शिकली नाही. आभारी आहे, कारण तू मला प्रगतीचं साधन दिलंस. धन्यवाद, कारण तू मला आधुनिक बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी स्वतःला कमी लेखलं. क्षमा कर, मी माझी किंमत ओळखली नाही. धन्यवाद, तू मला आत्मसन्मान दिलास. आभारी आहे, कारण तू मला उभं केलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी मोठ्या संधी ओळखल्या नाही. क्षमा कर, मी छोट्या गोष्टींमध्ये अडकलो. धन्यवाद मला दृष्टी दिल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला मोठं विचार करायला शिकवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी योग योग्य सल्ला घेतला नाही. क्षमा कर, मी एकटाच निर्णय घेतला. धन्यवाद मला मार्गदर्शनाचं महत्त्व दाखवण्याबद्दल आणि आभारी आहे, तू मला ज्ञानी लोकांची भेट घालवून दिलीस. प्रिय व्यवसाय, मला माफ कर, उत्पादनांचं मी प्र परीक्षण केलं नाही. क्षमा कर, मी सुधारणा केली नाही. धन्यवाद मला गुणवत्तेचं महत्त्व शिकवण्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला सर्वोत्तम बनवलास. व्यवसाय, मला माफ कर, मी जुनी ग्राहक गमावले. क्षमा कर, मी त्यांच्याशी संपर्क ठेवला नाही. आभारी आहे, कारण तू मला नातेसंबंध टिकवण्याचं मूल्य शिकवलंस. धन्यवाद, तू माझा विश्वास मला मिळवून देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी उशिरा सुरुवात केली. क्षमा कर, मी विलंब केला. धन्यवाद मला वेळेवर कृती करायला शिकवण्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला संधी पकडायला शिकवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझं आरोग्य बिघडवलं. क्षमा कर, मी कामाचं ओझं वाढवलं. धन्यवाद मला संतुलनाची जाणीव करून दिल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला निरोगी ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझा आत्मविश्वास गमावला. क्षमा कर, मी भीतीत जगलो. धन्यवाद, तू मला धाडस शिकवलंस. आभारी आहे, कारण तू मला मजबूत बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी अपयशाला शेवट मानलं. क्षमा कर, मी पुन्हा प्रयत्न केला नाही. धन्यवाद, तू पुन्हा उभं राहायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझा नवा आरंभ आहेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी स्पर्धेला घाबरलो. क्षमा कर, मी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद मला आत्मविश्वास परत मिळवून दिल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला पुढे नेतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासाठी कृतज्ञता केली नाही. क्षमा कर, मी फक्त तक्रारी केल्या. धन्यवाद माझं जीवन समृद्ध केल्याबद्दल. आभारी आहे, कारण मला दिलेला आनंद अमूल्य आहे. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझ्या टीमवर विश्वास ठेवला नाही. क्षमा कर, मी त्यांना जबाबदारी दिली नाही. धन्यवाद मला सहकार्य शिकवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू मला एकत्र काम करण्याची ताकद देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्या वाढीसाठी नवीन योजना आणल्या नाही. क्षमा कर, मी स्थिर राहिलो. धन्यवाद मला सतत प्रगती करायला शिकवल्याबद्दल. आणि आभारी आहे, कारण तू मला नवीन स्वप्न the less.
प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझं ज्ञान इतरांशी शेअर केलं नाही. क्षमा कर, मी फक्त स्वतःपुरतं ठेवलं. धन्यवाद मला तू देण्याची कला शिकवल्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला उदार बनवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी जी योग्य विश्रांती घेतली नाही म्हणून. क्षमा कर, मी माझं शरीर थकवलं. धन्यवाद मला काळजी घ्यायला शिकवलंस म्हणून. आभारी आहे कारण तू मला ऊर्जावान बनवतोस बनवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांचं ऐकलं नाही म्हणून. क्षमा कर, मी त्यांचं मत घेतलं नाही म्हणून. धन्यवाद मला ऐकण्याची ताकद दिल्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला सुधारायला मदत करतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी सोशल मीडियाचा उपयोग केला नाही. क्षमा कर, मी तंत्रज्ञानापासून दूर राहिलो. धन्यवाद तू मला नवीन जग दाखवल्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला लोकांपर्यंत पोहोचवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी चांगली सेवा हमी दिली नाही. क्षमा कर, मी अपेक्षांकडे काम दिलं नाही. धन्यवाद तू मला उत्कृष्टतेचं महत्त्व दिलंस. आभारी आहे कारण तू मला दर्जा वाढवायला शिकवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासाठी स्पष्ट ध्येय ठेवलं नाही. क्षमा कर, मी दिशाहीन झालो. धन्यवाद तू मला ध्येयाचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला मार्ग दाखवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी नकारात्मकतेत अडकलो. क्षमा कर, मी सकारात्मक राहिलो नाही आणि धन्यवाद तू मला चांगल्या विचारांची ताकद दिलीस. आभारी आहे कारण तू मला आशा देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मला योग्य मार्गदर्शक मी शोधला नाही म्हणून. क्षमा कर, मी स्वतःतच अडकलो. धन्यवाद तू मला योग्य लोक मिळवून दिलीस. आभारी आहे कारण तू मला कृतज्ञ ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी ग्राहकांचा सन्मान केला नाही. क्षमा कर की मी इतरांना वेळ दिला नाही. धन्यवाद तू मला आदर देण्याचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला लोकांचा आशीर्वाद देतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझ्या टीमला शिकवलं नाही. क्षमा कर, मी त्यांना मार्गदर्शन दिलं नाही. धन्यवाद तू माझ्या शिक्षकाची भूमिका निभावलीस आणि मला शिक्षक बनवलंस. आभारी आहे कारण तू मला माझ्या पुढच्या पिढीला तयार करायला शिकवलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी नवीन कल्पना स्वीकारल्या नाही. क्षमा कर, मी बदलाला घाबरलो. धन्यवाद मला खुलेपणाचं महत्त्व देण्याबद्दल. आभारी आहे कारण तू मला प्रगत ठेवतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी माझ्या ताकदीचा उपयोग केला नाही. क्षमा कर, मी स्वतःवर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद मला माझ्या सामर्थ्याची जाणीव करून दिलीस. आभारी आहे कारण तू मला उभं करतोस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी अपयशातून धडा घेतला नाही. क्षमा कर, मी त्याकडे नकारात्मकतेने पाहिलं. धन्यवाद तू मला शिकायला लावलंस, नवीन शिकायला प्रोत्साहन दिलंस. आभारी आहे कारण तूच मला पुढे नेलंस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासाठी प्रार्थना केली नाही. क्षमा कर, मी तुझा आभार मानला नाही. धन्यवाद मला जीवनात स्थैर्य दिलंस. मी आभारी आहे कारण तू माझ्या यशाचा आधार आहेस. प्रिय व्यवसाय, माफ कर, मी तुझ्यासोबत प्रामाणिक राहिलो नाही. क्षमा कर, मी तुझ्याकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद मला पुन्हा संधी दिली म्हणून. आभारी आहे कारण तू मला नवीन जीवन दिलंस. या अशाच धन्यवाद व्यवसाय.
धन्यवाद, प्रत्येक गोष्टीसाठी आभारी आहे. काही चुकलं असेल तर माफ कर आणि तुझा खूप खूप आभारी आहे. Thank you. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन या प्रकारचे इतरही व्हिडिओ तुम्ही बघू शकता, ते सुद्धा फ्री आहेत. माझी कम्युनिटी जॉईन करा. जर तुम्हाला पर्सनल गायडन्स हवं असेल तर वेबसाईटवर जाऊन तिथं वन अँड वन सेशन आहेत, कुठलंही सेशन बुक करा, ते सर्व फ्री आहेत. मला इतरांना heal करायला आणि मदत करायला, अपलिफ्ट करायला आनंद मिळतो, समाधान वाटतं, म्हणून मी ते करतो. धन्यवाद मला सेवेची संधी दिलीत म्हणून.